सासऱ्यांचं श्राद्धपूजन करायचं आहे, त्याकरिता आपल्या गार्डनमधीलच मी थोडाफार भाजीपाला घेतला आणि त्यामध्ये फुलं वगैरे घेतलेली आहे. आणि सर्वप्रथम सकाळी सकाळी याची पूजा. कुठलाही वार असो, तिथी असो, आपण आपल्या घरामध्ये सर्वप्रथम अन्नपूर्णेला म्हणजे मान देत असतो, तिला नमस्कार करून पूजाविधी करत असतो. त्यानंतर देवपूजा करायची आहे आणि अशा प्रकारे गार्डनमधील मी फुलं तोडण्यासाठी आलेली आहे. तर झाडांना आता भरपूर फुलं लागलेली आहेत. लाल जास्वंदाची, पांढऱ्या जास्वंदाची, गुलाबी जास्वंदाची, सर्व प्रकारची फुलं गार्डनमध्ये आपल्याला उपलब्ध होऊन जातात. परंतु त्यासाठी आपल्याला थोडेफार कष्ट तर घ्यावेच लागतात, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही आणि मेहनत केली तरच आपल्याला त्याचं फळ हे मिळत असतं. तर आज गार्डनमधील तुम्ही फुलं बघू शकता, किती सुंदर म्हणजे गुलाबालासुद्धा खूप फुलं लागलेली आहेत. तर मागच्या वर्षीसुद्धा माझ्या ह्या गुलाबाला भरपूर फुलं आलेली होती. तर पूजेकरता थोडीफार मी फुलंसुद्धा तोडून घेतलेली आहे. आणि स्नान झाल्यानंतर मी सूर्यदेवतांना आणि पितृदेवतांना पाणी अर्पण केलेलं आहे आणि त्यामध्ये तो दिवा लावलेला होता. तर दक्षिणेकडे मी दिवा लावलेला होता. तर सकाळी मला वेळ मिळाला नाही खरं व्हिडिओ काढण्यासाठी, म्हटलं चला आता आपण फुलं तोडायला आलेलोच आहोत तर दाखवून देऊ. ज्यावेळेस आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा लावतो तर तेव्हा आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचे असतात. तर आपण पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः असं सुद्धा स्मरण करू शकतो. या पितृपक्षामध्ये आपल्याला पितृसूक्ताचं पठण करायचं असतं. असे बरेचसे ज्या गोष्टी आहेत ना त्या आपण खरंच केल्या पाहिजे. तुम्हाला आता मी मंत्रसुद्धा दाखवणार आहे स्क्रीनवर, तर तो मंत्र आपण रोज या पितृपक्षामध्ये म्हणायचा आहे किंवा तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा लावू शकता. तर चला आता माझी जवळजवळ पूजा होत आलेली आहे, सगळी फुलं वगैरे अर्पण करून झालेली आहेत. तर आजची पूजा बघू शकता अशा प्रकारे केली. पितृपक्षामध्ये आपल्याला लवकर उठून बरीचशी कामं करायची असतात आणि ज्यावेळेस आपण श्राद्धाचं पूजन वगैरे ठेवतो किंवा स्वयंपाक बनवायचा असतो त्या दिवशी मात्र आपल्याला खूप लवकर उठावं लागतं. परंतु आज खरं तर थोडी मी उशिराच उठलेली आहे, पण सगळी कामं माझी वेळेवर झाली, कारण आपण पाच मिनटं इकडे तिकडे न होऊ देता आपण आपली कामंही करत राहतो. तर तुम्ही आज माझी देवांची देवपूजा बघू शकता आणि जी काही झाडांना फुलं लागली सगळी अर्पण करून झाली. त्याच्यानंतर ही आळूची पानंसुद्धा आपल्याच गार्डनमधील आहे बरं का. त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, त्यामध्ये कुकर लावून झालेला आहे, आळू वड्या करायला टाकलेल्या आहेत आणि भजे करण्यासाठी पीठसुद्धा तयार करून झालेलं आहे. तर अशी बरीचशी कामं मी एकामागून एक सुरूच ठेवली आणि म्हणूनच खरं माझं सर्व काही काम हे वेळेवर झालेलं आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी असतो आणि कमी वेळामध्ये एवढं सगळं काही होणं शक्य नसतं.
तर ह्या अशा गोष्टी आपण वेळच्या वेळीच करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता भाजीसुद्धा टाकायची आहे. तर आपण माहिती आहे आपल्याला पितृपक्षामध्ये आपण कांदा विरहित सर्व काही लसूण न टाकता स्वयंपाक बनवत असतो आणि सर्व स्वयंपाक तसाच झालेला आहे. तर अशा प्रकारचा आजचा हा दिवस आणि बाजरीलासुद्धा कणीस लागलेला आहे. तर धनत्रयोदशीला नक्कीच मी हे कणीस वापरून पूजा करेल. त्याच्यानंतर माठाजवळसुद्धा अशा प्रकारे दिवा आणि गॅस ओट्यावरसुद्धा आपण दिवा लावत असतो. तर आजचा हा पूर्ण दिवस तुम्ही बघितला असेल मी कशा प्रकारे घालवलेला आहे. तसे पाहता खरं तर आपण रोज माठाजवळ दिवा लावला पाहिजे, कारण आपले पितर जे आहे ना ते माठाजवळ पाणी पिण्यासाठी येतात असं म्हणतात. जमत नसेल तर या आपण पंधरवाड्यात म्हणजे पितृपक्षामध्ये सुद्धा दिवा रोज लावला पाहिजे. तेही शक्य नसेल तर आपण श्राद्धाच्या दिवशी म्हणा किंवा अमावस्येला सुद्धा अशा प्रकारे माठाजवळ दिवा लावू शकतो. तर आजचा छोटासा माझा मिनी व्लॉग आहे, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.